A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
गरजवंत शालेय विद्यार्थ्यांना शालेय वस्तू वाटप करून माजी विद्यार्थिनीने तिच्या मुलीचा वाढदिवस केला साजरा. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ व डॉक्टर विश्वासराव आरोटे यांचा आदर्श घेत सह्याद्री विद्यालयाच्या माजी विद्यार्थिनीने तिच्या मुलीच्या वाढदिवसानिमित्ताने सह्याद्री विद्यालयातील विद्यार्थ्यांना शालेय वस्तूचे वाटप केले. आज अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा गावात सह्याद्री विद्यालयाची माजी विद्यार्थिनी पूजा टाकळकर व तिचे पती उद्योजक धनंजय टाकळकर या दोघांनी समाजसेवेचा आदर्श उदाहरण म्हणून या उपक्रमाची योजना केली. आज त्यांची मुलगी तेजस्वी हिचा चौथा वाढदिवस होता. या वाढदिवसानिमित्त वाढदिवसाच्या खर्चाला फाटा देत त्यांनी हा वाढदिवस विद्यार्थ्यांना शालेय वस्तू, दप्तर, वही, पेन वाटप करत साजरा केला. या उपक्रमामध्ये त्यांनी गरजवंत सदतीस विद्यार्थ्यांना शालेय वस्तूचे वाटप केले आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचे मनोबल उंचावले आणि त्यांना शालेय साहित्य मिळाल्यामुळे आनंद झाला. विद्यालयाचे प्राचार्य आणि शिक्षकांनी या उपक्रमाचे स्वागत केले आणि त्यांच्या आदर्श कार्याचे कौतुक केले. विद्यार्थ्यांच्या पालकांनी देखील या उदात्त कार्याची विशेष प्रशंसा केली. माजी विद्यार्थिनी पूजा टाकळकर हिने आपल्या भीषण भाषणात शिक्षणाच्या महत्त्वावर जोर देत समाजातील गरजू लोकांनी विद्यार्थ्यांना मदतीचा हात देण्याचे महत्त्व स्पष्ट केले. या उपक्रमामुळे एक सकारात्मक सामाजिक संदेश पसरला आणि समाजात एक आदर्श निर्माण झाला आहे. या कार्यक्रमासाठी उद्योजक श्री धनंजय टाकळकर, ग्रामपंचायत सदस्य श्री रवींद्र हांडे, ग्रामपंचायत सदस्य श्री शिवाजी आरोटे, पोलीस पाटील डॉक्टर श्री शिवाजी हांडे, तंटामुक्ती अध्यक्ष श्री शिवराम आरोटे, ग्रामस्थ श्री रामदास आरोटे तसेच सह्याद्री विद्यालय ब्राह्मणवाडा प्राचार्य शेलार मॅडम, शिक्षक श्री जना जनार्दन हासे sir, Shri Sonawane sir, Shri Sable sir, Shri Mandlik sir तसेच सर्व शिक्षक वर्ग, सर्व कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.
या संस्थेचे संस्थापक गुरुवर्य बाबा नायकवडी सर तथा बाबा यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन. याबरोबरच अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती, त्यांच्याही पवित्र स्मृतीस प्रथमतः अभिवादन करतो. या ठिकाणी सह्याद्री माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका शेलार मॅडम, पर्यवेक्षक सोनवणे सर, याबरोबरच ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय रवींद्र हांडे, ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय शिवाजीराव आरोटे, कामगार पोलीस पाटील सन्माननीय शिवाजीराव हांडे पाटील, सन्माननीय शिवराम शंकर आरोटे अध्यक्ष तंटामुक्ती ब्राह्मणवाडा, आर के पॅकेजचे सन्माननीय रामदास केशव आरोटे साहेब, आपण सर्वजण या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. तो कार्यक्रम त्याचं जे काही स्वरूप आहे ते मी या ठिकाणी विशद करतोय. या ठिकाणी श्री धनंजय गंगाराम टाकळकर व सौभाग्यवती या विद्यालयाच्या माजी विद्यार्थिनी पूजाताई धनंजय टाकळकर यांची कन्या कुमारी तेजस्वी धनंजय टाकळकर हिचा वाढदिवस या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समक्ष संपन्न होत आहे.
या वाढदिवसाचं जे काही आयोजन केलेले आहे ते तिचे मामाश्री आणि आत्या, मामा सन्माननीय संजय भाऊ गायकर, ब्राह्मणवाडा न्यूजचे पत्रकार, आणि आत्या दीपाली संजय गायकर यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी हा वाढदिवस आपणा सर्वांच्या समक्ष या ठिकाणी साजरा होतोय. या निमित्तानं जे काही गरीब आणि होतकरू विद्यार्थी आहेत, ज्या गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना दप्तर आणि वह्या, पेन यांचं वाटप या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं होत आहे. या कार्यक्रमाची साठीचं जी काही अध्यक्षीय सूचना आहे ती अध्यक्षीय सूचना आमच्या विद्यालयाचे आपल्या विद्यालयाचे सन्माननीय नायकवाडी सरांनी आणावी अशी मी त्यांना विनंती करतो.
सन्माननीय व्यासपीठ आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज आपण हा वाढदिवस साजरा करतोय. माझी बायको तेजस्वी. संकल्पना अशी होती की काही दिवसापूर्वी माझा जो मेवणा आहे धनंजय टाकळकर यांनी मला फोन केला की आपल्याला ना एक कार्यक्रम घ्यायचा तुमच्या भागामध्ये मुलीच्या वाढदिवसाबद्दल, आपण काही विद्यार्थ्यांना काही मदत करू शकतो. त्या संकल्पने संकल्पनेतून काही दिवसांपूर्वी आपण महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ यांच्यामार्फत डॉक्टर विश्वासराव आरोटे आमचे पत्रकार क्षेत्रातले गुरु, त्यांनी जवळजवळ संकल्पना राबवली की जवळजवळ एक लाख वह्यांच्या वाटपाचे त्यांचे उद्दिष्ट आहे. त्यांच्या संकल्पनेतून आपण आकारले ज्या गरजवंत जी पस्तीस मुले, नामात्र मुले ती आपल्या शाळेत जवळजवळ शंभर दीडशेच्या पुढे मुले, पण जी आम्हाला शक्य होतं पस्तीस मुलांना दप्तर वाटप करणे, त्यांच्या त्याच्यामध्ये आपण त्यांना दप्तर वाटप आणि वह्या वाटप असे केलेले. तर जवळजवळ माझे जे सन्माननीय मित्र आहे इथं आणि जे आपल्या गावातले ग्रामस्थ आहे, काही ते माजी विद्यार्थी, यांनी सुद्धा हा एक आदर्श उपक्रम हाती घ्यावा आणि आपले जे मुलांचे ज्यांना शक्य आहे त्यांना आपल्या जे मुलांचे वाढदिवस आहे या वाढदिवसानिमित्त खर्च टाळून त्यांना जे गरजवंत शालेय विद्यार्थी यांना वह्या आणि पुस्तकांचे वाटप करावे. मी हे आवाहन सर्व पालकांना करतो आणि इथून पुढे असे उपक्रम सह्याद्री विद्यालयात होतील अशी आशा बाळगतो. आणि जे सह्याद्री विद्यालय यांचे जे शिक्षक वर्ग यांचं खूप सहकार्य लाभलं. याच्यात जे मुख्याध्यापिका आहे हासे सर, हे सर्व शिक्षकांचं मला याच्यात चांगला रिस्पॉन्स भेटला की आपण हा कार्यक्रम करूया आणि इथून पुढे असेच कार्यक्रम होतील. मी सगळ्यांचे सर्व विद्यार्थी विद्यार्थी तुम्ही जे विद्यार्थी इथं बसलेले तुम्ही वैतागलेले असता मला माहिती आहे की भाषण ऐकून, पण तरी पण तुमच्या सगळ्यांचे एकदा आभार. आणि इथे जमलेले सर्व शिक्षक, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य शिवाजी आरोटे, माझे मित्र रवींद्र पांडे, आणि सर्वांचे मी पुन्हा एकदा आभार मानतो आणि धन्यवाद.
वाढदिवसाचं निमित्त साधून प्रत्येकाने या ठिकाणी सह्याद्री विद्यालयामध्ये वाढदिवसाचा औचित्य साधून या कार्यक्रमाचं जे नियोजन केलेलं आहे, सर्व सर्व आपल्या ब्राह्मणा माझाचे तथा लोकमतचे जे सर्वे सर्व संजय भाऊ गायकर आणि विशेष म्हणजे त्यांची भाची तेजस्विनी कुमारी तेजस्विनीचा चौथा हा वाढदिवस, ही संकल्पना त्याने सह्याद्रीमध्ये सह्याद्री विद्यालयामध्ये घेण्याचं कारण खरं मला त्यांनी सांगितलेलं आहे. ती जी कुमारी तेजस्विनी आहे, तिची जी आई आहे सौ पूजा टाकळकर, ह्या या शाळेच्या माजी विद्यार्थिनी आणि ह्या विद्यार्थी या विद्यालयामध्ये की गेले अनेक वर्ष जी आपल्या या ठिकाणी चालू आहे, माजी विद्यार्थ्यांचे मेळावे असतील किंवा ज्या ज्या शाळेतील जे विद्यार्थी असतील ते माजी विद्यार्थी या ठिकाणी या संस्थेला मेळावे घेऊन या संस्थेसाठी काहीतरी योगदान देत असतात. असं माझं म्हणणं असेल मनात असेल की सौ पूजा टाकळकरच्याही मनात असेल, परंतु त्यांच्या बॅचचा या ठिकाणी काही मेळावा होऊ शकले नसेल. त्या कारणे मामाने जी संकल्पना मांडली आणि त्या मुलीचा वाढदिवस निमित्त साधून त्यांनी या ठिकाणी हा कार्यक्रम चौथा वाढदिवस या ठिकाणी साजरा केलेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष स्थान खरं पाहता सह्याद्री विद्यालयाचे नव्याने रुजू झालेले प्राचार्य आमच्या सौ सुनीताताई शेलार मॅडम यांनी या ठिकाणी भूषवलेले. त्यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या ब्राह्मणगावचे जे ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय रवींद्र हांडे, शिवाजीराजे आरोटे असतील, शिवरामबाबा असतील, त्यांच्या समेत आलेले आर के टाकेचे आर के आरोटे साहेब असतील आणि सर्व उपस्थित सर्व शिक्षक वृंद आणि गुरुजन आणि उपस्थित मुलं आणि मुली. तर ही संकल्पना खरं आगळं वेगळं जे मगाशी सरांनी त्यांच्या प्रस्तावनेमध्ये सांगितलेलं आहे की पूजाताईंना या ठिकाणी आपल्या सह्याद्री विद्यालयातून जे दिवस त्यांनी पाहिले असतील त्याही काळातले किंवा आजही काही अशा परिस्थिती आहे की लांबून जे गरिबाची मुलं येत असतात त्यांचं येणं जाणं असेल किंवा त्यांना शालेय ड्रेस असेल किंवा पुस्तकं म्हणा किंवा पुस्तकांसाठी जे आपलं बॅग असतात, तर हे यांची चर्चा झाल्यानंतर हा उपक्रम या ठिकाणी घेण्याचा ठरला. आणि मी प्रथम सह्याद्री विद्यालयाचे आभार मानेल की हा कार्यक्रम आपण ऍक्सेप्ट केला आणि पूजाताईचं जे म्हणणं आहे ते त्यांनी आज तुम्ही प्रत्यक्ष या ठिकाणी उतरव म्हणजे उतरवलेलं आहे. तरी प्रायोरिटीने आपण जे निरीक्षण करून ज्या विद्यार्थी विद्यार्थिनींची निवड केलेली असेल त्यांना ती ती वस्तू ती ते टाकळकर बंधू देणारच आहेत, यात काही शंका घ्यायचं काही कारणही नाही. परंतु आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीने आणि सर्व शिक्षक वृंदांच्या वतीने मी या कुमारी तेजस्वीला तिच्या चौथ्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.